आणि आम्ही आता दोन वर्ष झाले शिंदे साहेबांसोबत आहोत आता पण त्यांच्यासोबत आहे पण त्यांनी मतदारसंघात भरपूर निधी दिला आणि मी स्वतः आणि राजकुमारजी पटेल हे दोघंही जण आम्ही साहेबाला साहेब आम्हा साहेबासोबत आम्ही जाऊन मतदान करणार आहोत शिंदे उमेदवार शिंदे एक एकही दोर दो दो मत फुटणार नाही बाकीच्या कारण की दोन त्या प्रॅक्टिस मी नाही आहे मी माझी गॅरंटी घेतो आमचं दोनही मत राजकुमारन बच्चुकोळचं मत शिंदे साहेबांच्या उमेदवाराला जाणार आप का, आप का जाएगा आपके मेरा होट शिंदे साहब को जाएगा दोनों भी उम्मीदवार विदर्भ के है भावनाताई गौड़े और तुमाने तो उनके जाएंगे दोनों और माया और शिंदे साहब खुद वोट डालने को साथ में जाएंगे सर लगाई जा रही है कि हुई थी वो मुझे पता नहीं मैं इस ऐसे धंधे में गिरता नहीं और हमारी जवाबदारी थी यहाँ तक जो मतदार संघ में निधि मिला है हम हमारा कर्तव्य बजाने जा रहे हैं जिन्होंने हमारे मतदार संघ में ये सरकार के अंदर जितना निधि मिला इतना कभी मिला नहीं था और ये हमारा कर्तव्य रहेगा कि हम सिंधे साहब को उस निधि के ऋणों में अभी हम ये वोट देने जा रहे हैं वो तो अभी बता नहीं सकते कौन हारेगा कौन जीतेगा तो ते पडणार ते माहीत मी काही त्या राजकीय तज्ज्ञ माणूस नाही आहे मी गोरगरीबांच्या डोक्यातला त्यांचा आवाज ऐकणारा माणूस आहे एवढ्या मोठ्या नेत्यांच्या डोक्यात काय चालतं एवढं आमच्या मला वाटतं एवढं आम्ही डोकं कधी चालवत नाही त्याच्यानं कोण पडणार कोण आज संध्याकाळपर्यंत माहीतच पडणार ना काही अदृश्यशक्ती काम करणार नाही मला असं वाटतं का शिंदे साहेबांचे दोनही उमेदवार चांगल्या मतानं आणि पहिल्यांदा त्यांचा रिझल्ट लागेल